श्री स्वामी समर्थ श्रोते हो, कृपाछत्र स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या स्वामी सेवेकऱ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. 2025 तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, भरभराटी आणि खूप खूप उत्तुंग भरारीचे असो हीच स्वामीचरणी प्रार्थना करणार आहेत आणि सगळ्यांच्या आयुष्यामध्ये स्वामी महाराज त्यांची कृपा आशीर्वाद सदैव राहू देत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या खूप सुंदर अशा अनुभवाला आपण सुरुवात करणार आहोत. आजचा अनुभव आहे नागपूर येथून रमण दादांचा. तर चला तो अनुभव आपण ऐकूया. स्वामींची कृपा माझ्यावर खूप आधीपासूनच आहे याचा मला अनुभव अनेक वेळा आलेला आहे. तुम्हालाच का अनुभव येतात असेही विचारणारे भेटले. मग हाच प्रश्न मी माझ्या गुरुजींना श्रद्धेय स्वर्गीय श्री अण्णाजी कवीश्वर यांना मी विचारला. त्यांनी पुढील प्रमाणे मला समजावून सांगितले. अनुभव आलेल्या काही लोकांची ही भावना असते की कुणाला सांगायचे नाही, हे माझे वैयक्तिक अनुभव आहेत, तर कुणी आपली टिंगल होईल म्हणून किंवा आपली अंधश्रद्धाळू किंवा मागासलेले अशी ओळख होईल म्हणून सांगत नाही, पण असे नसते. तुम्हाला जर अनुभव येतात ते स्वच्छ भावनेने लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून हजारातून एक तरी तुमच्यामुळे भक्ती मार्गाला लागला म्हणजे तो स्वामी सेवेकरी घडेल आणि तुम्हालाही त्याचं पुण्य लाभेल. अरे रमण, व्यसनाकडे वळणारे खूप मिळतील पण भक्ती मार्गाला लावणारे खूप कमी मिळतात. तुम्ही त्यांच्यातलेच व्हा, हेच वाक्य मी माझ्या गुरूंचे लक्षात ठेवले आणि त्याकरता हा प्रपंच श्री अण्णाजी कवीश्वर यांनीच मला स्वामी सेवेत आणले. माझा अनुभव असा, माझ्या वडिलांनी नागपूर येथे मेन रोडवरती एका दुकानाचा गाळा घेऊन ठेवलेला होता, जेणेकरून माझ्या दोन मुलांपैकी कुणाला व्यवसाय करायचा असेल तर कामात येईल या भावनेतून त्यांनी तो घेऊन ठेवलेला होता. त्यावेळेस आम्ही दोघेही भाऊ खूप लहान होतो. तो गाळा भाड्याने देण्याचे माझ्या वडिलांनी ठरवले. येणारे दोन पैसे आपल्या उपयोगात पडतील. आणि काही दिवसांनी माझ्या वडिलांनी तो गाळा एका व्यक्तीला भाड्याने दिला की जो आम्हाला गरज राहील तेव्हा तो कमरा तुम्ही आम्हाला खाली करून द्या, तो गाळा आम्हाला खाली करून द्या, ह्या बोलणीवरती त्यांनी तो त्यांना भाड्याने दिला. पुढे चालून माझे संगणक विषयात शिक्षण पूर्ण झाले, पण नोकरी करावी असो. वडिलांचे म्हणणे होते की मोक्यावर आपला चांगला मोठा दुकानाचा कमरा आहे, म्हणजेच गाळा आहे, तिथेच तू एखादा व्यवसाय तुझा सुरू कर. मग आमचे ठरले आणि त्याचप्रमाणे बाबा त्या व्यक्तीला बोलले की आम्हाला आता गरज आहे, तुम्ही कमरा खाली करून घ्या.
त्या व्यक्तीने तिथे दातांचा दवाखाना टाकलेला होता, परंतु तो व्यक्ती पूर्णपणे बदललेला होता आणि खाली करायचे असेल तर मला 1 लाख रुपये रक्कम तुम्ही मला द्या, तरच मी ते रूम तुम्हाला खाली करून देतो, नाहीतर खुशाल कोर्टात जा, अशीही धमकी त्याने आम्हाला दिली. त्यावेळेचा काळ होता 1994 ते 95चा. 1 लाख म्हणजे त्यावेळेला एवढी मोठी रक्कम होती की आम्हाला तर खूप त्याचा म्हणजे एक प्रकारे आम्हाला त्याचं टेन्शन आलं, आम्हाला त्रास झाला, खूप त्रास झाला त्या गोष्टीचा. पण त्यावेळेला मला नुकतेच श्री अण्णाजी भेटलेले होते आणि मी स्वामी समर्थ सेवेत लागलो होतो. स्वामींच्या नागपुरामध्ये खूप मोठे मंदिर आहे आणि हे मंदिर पूर्ण व्हावं याकरता आमची धडपड सुरू होती. माझा प्रॉब्लेम मी श्री अण्णाजी यांना सांगितला. ते म्हणाले की तू नामस्मरण करीत राहा आणि रोज सकाळी हनुमानाचे दर्शन घे, पण लक्षात ठेव, वेळ एकच ठेव सेवेची, ती कधीच टाळू नको आणि ती टळली नाही पाहिजे. झाले ठरले तर मग नित्यक्रम माझा सुरू झाला. काही दिवस गेले, काही महिने गेले, माझे काम नियमित अखंड सुरू होते. नागपुरात ठिकठिकाणी स्वामींच्या आरती आयोजित करणे, जप यज्ञ करणे, स्वामींचा फोटो प्रिंट करून विकणे या माध्यमातून मंदिराकरता मी जी मिळेल ती देणगी मी गोळा करण्याचे काम करीत होतो. माझी खाजगी नोकरी सुरू होती. असे एकंदर चालू होते. माझा भाडेकरू त्रास देतच होता. त्याचे प्रचंड मानसिक दडपण मला होते. एक दिवस अण्णाजी माझ्या घरी आले आणि त्यांनी स्वतःहून विचारले की काय रमण, काय म्हणतो तुझा भाडेकरू? आणि मंद मंद हसत माझ्याकडे पाहत होते. अचानकपणे मला काय झाले, माझे स्वतःवरच नियंत्रण राहिले नाही. मी अगदी त्वेषाने उठून उभा राहिलो. मी अगोदर फार तापट स्वभावाचा म्हणून कुप्रसिद्ध होतो आणि म्हणालो, अण्णाजी काही झाले नाही, तुम्ही ती सेवा सांगितली, काही उपयोग झाला नाही. मला वाटतं तुम्हाला आणि तुमच्या स्वामींना फक्त मला राबवून घ्यायचे आहे. अहो अण्णाजी, तुमच्या स्वामींच्या मागे लागण्यापेक्षा 4 मवाली हाताशी जर मी धरले असते तर आजपर्यंत माझा गाळा मला मिळाला असता. पण थोड्याच वेळाने मी पूर्णपणे शांत झालो. अण्णाजी जागेहून उठले, माझ्या खांद्यावर हात ठेवून पुन्हा ते मंद मंद हसत तसेच निघून गेले. असेच 8-10 दिवस गेले. एक रात्री माझा तोच किरायदार एक टेम्पो घेऊन आला. सर्व सामान अगदी त्याने त्या क्लिनिकमधले त्या टेम्पोमध्ये भरले. पेंट आणून जे काही लिखाण होते, नाव वगैरे होते, ते त्याने सर्व मिटवलेलं होतं. आम्ही वरच्या माळीवरच राहत होतो आणि आश्चर्याने बघत होतो की हे काय होत आहे. तेवढ्यात तो वरती आमच्या घरी आला आणि बाबांना म्हणाला, काका ही घ्या तुमची चाबी रूमची, मी तुमची रूम खाली केलेली आहे.
मी त्याला म्हटलं, अरे बाबा, तू जे डिपॉझिटसाठी पैसे ठेवलेले होते ते पैसे तर घेऊन जा. तर तो म्हणाला, नको, ते डिपॉझिटचे पैसे तुम्हालाच ठेवा, मला नको आहेत. आणि तो घाईघाईने तिथून निघून गेला. आम्हाला काही कळतच नव्हते हे काय होत आहे. मला शांत बसवेना. मी या प्रकाराच्या मुळाशी जाण्याचे ठरविले. माझा एक नातेवाईक या व्यक्तीला ओळखायचा, त्याला मी गाठले आणि या प्रकरणाची शहानिशा करण्याची मी ठरवले होते. आणि त्याला विचारलंही मी आणि विनंती केली की बाबा, तो नातेवाईक या किरायदाराला भेटायला गेला. त्याला या किरायदाराने सांगितले की तो शासकीय दंत महाविद्यालयात नोकरीला आहे आणि खाजगी प्रॅक्टिस पण करत होता. याची कुणीतरी मंत्रालयात तक्रार केली आणि मंत्रालयातून महाविद्यालयात पत्र आले. त्यानुसार महाविद्यालयाने याला कारणे दाखवा नोटीस दिली आणि बरखास्त का करण्यात येऊ नये विचारणा केली. म्हणून याने ताबडतोब रूम खाली केली. त्यावेळेला दौलतराव आहेर हे वैद्यकीय मंत्री होते. या संदर्भात दुसऱ्याच दिवशी तो मुंबईला जाणार होता. नातेवाईकाने हे आम्हाला सांगितले आणि विचारले की तुम्ही तक्रार केली काय? बाबांनी सांगितले की हा व्यक्ती शासकीय नोकरीत आहेत हेच आम्हाला माहिती नव्हते. आता खरी कथा पुढे आहेत. मुंबईवरून हा किरायदार परत आला आणि एक दिवस सहज माझ्या नातेवाईकाला रस्त्यावर भेटला. तेव्हा त्याने सांगितले की मंत्रालयात गेल्यावर त्याला कळले की त्याचा परिचित कुणी बाबू होता. त्याने सांगितले एक म्हातारे गृहस्थ आले होते. त्यांनी सरळ मंत्रीकडे जाऊन तुमची लेखी तक्रार केली होती आणि त्या तक्रारीवर माननीय मंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले. मग याने विचारले की त्या गृहस्थाचे नाव सांगू शकता काय? तेव्हा त्या बाबूने ती फाईल मागवली. आश्चर्य, फाईलमध्ये सर्व कागदपत्रके व्यवस्थित, पण तक्रार तेवढी मात्र गायब होती. त्या बाबूने वर्णन केले ते असे की म्हातारा गृहस्थ पांढरा सदरा, पांढरे धोतर आणि डोक्यावर टक्कल आणि उंच असा मजबूत शरीर बांधा असलेला ते आजोबा होते. इथे रोज हजारो लोक येतात, पण हा माणूस कसा काय माझ्या लक्षात राहिला देव जाणे. आणि मुख्य म्हणजे हा डायरेक्ट साहेबांच्या कॅबिनमध्ये गेला. मग मला साहेबांनी बोलावून घेतले. म्हणणंही लक्षात आहे. किरायदाराने विचारले की तुम्ही माझ्या घरमालकाचे नातेवाईक, तुम्ही अशा कुठल्या नातेवाईक किंवा परिचिताला ओळखता काय? खरं सांगायचे म्हणजे असे कुठलेही व्यक्तिमत्व आमच्या कुटुंबात किंवा आमच्या नातेवाईकात नव्हते. ते कोण होते आता हे मी सुद्धा तुम्हाला सांगायची गरज नाही. ते साक्षात स्वामी समर्थ महाराजच होते.
काही काळाने त्या ठिकाणी मी संगणक प्रशिक्षण संस्था सुरू केली. उद्घाटन नाही करणे, अक्कोलकटवरून स्वामी महाराजांच्या पादुका आणल्या आणि श्री अण्णाजी यांच्या हस्ते मी तिथं पूजन करून घेतले आणि माझा व्यवसाय सुरू केला आणि आजही माझा व्यवसाय सुरळीत स्वामी कृपेने सुरू आहे. असा हा माझा आलेला अद्भुत असा अनुभव आहे. श्रोतेहो, बघा, जिथं आपल्या सगळ्या काही आकांक्षा आपल्या संपतात, आपली इच्छा संपते की नको आता मी काहीच करायला नको आहेत, कुठले ते स्वामी आणि ते कुठं माझी मदत करायला येणार आहेत. पण असं नसते. एखाद्या वेळेला जेव्हा आपण असं म्हणतो त्याच वेळेला खरं तर आपण स्वामींच्या अगदी जवळ पोहोचलेलो असतो. पण म्हणतात ना, आपल्याला कधी कुबुद्धी येईल हे आपल्याला सांगता येत नाही. खरंच खूप छान अनुभव होता ह्या दादांचा. सांगतानाही अगदी खरंच मन भरून आलं आणि सांगायलाही खूप छान वाटलं आणि श्रवण करायला तुम्हालाही नक्कीच आवडलं असेल. तर खरंच स्वामी सेवेकरी व्हा, स्वामी सेवेकरी जोडत राहा आणि असेच स्वामी सेवेमध्ये राहा, जेणेकरून येणाऱ्या तुमच्याही प्रपंचामध्ये असेच जे काही प्रश्न असतील ते स्वामी महाराज स्वतः येऊन ते प्रश्न मार्गी लावतील. केलेली आजची सेवा आपण इथंच थांबवूया आणि स्वामीचरणी ती अर्पणही करूया. पुन्हा नवीन एका कथेसोबत, एका नवीन विषयासोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही अजूनही जर आपल्या कृपाछत्र स्वामी या यूट्यूब चॅनलचे बेल आयकॉनचे बटन प्रेस केले नसेल तर नक्कीच करून घ्या, जेणेकरून असेच नवीन नवीन अनुभव तुम्हाला ऐकायला मिळतील. चला तर श्रोते हो, श्री स्वामी समर्थ सर्वांना.